तर नमस्कार मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी परत एक महत्त्वाचा अपडेट घेऊन आलो आहे. तर मित्रांनो, आजचं जे काही अपडेट असणार आहे ते नक्कीच तुमच्यासाठी आणि जे काही व्यक्ती आहेत ज्यांच्याकडे वाईन शॉप आहे त्यांच्यासाठी माहिती महत्त्वाची असणार आहे. तर चला तर याबद्दल एक ऑफिशियल GR आलेला आहे, त्या संपूर्ण GRची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर GR कशाबद्दलचा आहे, तर जे काही वाईन शॉप असणार आहे त्याच्यासाठी आता महाराष्ट्र सरकार अनुदान देत आहे. तर ते कशाप्रकारे त्याची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी मित्रांनो, व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि अशाच नवीन नवीन माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर या GRबद्दलची संपूर्ण माहिती जाणून घेऊया. तर मित्रांनो, इथे तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे हा संपूर्ण GR आहे. तर यामध्ये पाहू शकता, वर्षाकरिता वाईन उद्योगास 2023-24 या वर्षाकरिता वाईन उद्योगास प्रोत्साहन या योजनेअंतर्गत निधी वितरित करण्यास इथे महाराष्ट्र सरकारने मान्यता दिलेली आहे. तर 22 मार्च 2024 ऑफिशियल GR आहे. तर यामध्ये काय म्हटलं आहे, तर राज्यातील द्राक्ष उत्पादक शेतकऱ्यांचे नुकसान होऊ नये, शेतकऱ्यांना द्राक्ष लागवडीस प्रोत्साहन देणे, सुकामेवा बनविणे, तसेच द्राक्षापासून आर्थिकदृष्ट्या आर्थिक लाभदायी पर्यायी उत्पादनाची निर्मिती व्हावी, तसेच द्राक्षावर आधारित वाईन उद्योगास प्रोत्साहन म्हणून शासनाने द्राक्ष प्रक्रिया उद्योग धोरण 2001 नुसार 19/10/2001च्या शासन निर्णयानुसार घोषित केले की सदर धोरणाच्या अंमलबजावणीचा भाग म्हणून राज्यामध्ये उत्पादित केलेल्या व अंतिमत विक्री झालेल्या वाईनच्या विक्रीवर देय असलेल्या 20% मूल्यवर्धित कर भरण्यास, त्यापैकी 16% कराच्या रकमेइतके वाईन प्रोत्साहन अनुदान देण्यास महाराष्ट्र सरकारने इथे ऑफिशियल GR इथे काढलेला आहे. तर यामध्ये कोणकोणते एकूण 13 प्रलंबित दावे निकालित करण्यात आले, तर इथे तो पाहू शकता, त्याबद्दलची संपूर्ण माहिती इथे दिलेली आहे. घटकांचे नाव, कालावधी आणि द्यावयाची रक्कम. तर या संपूर्ण जे काही कंपन्या असणार आहे यांना दिलेले अशा प्रकारे हे अनुदान असणार आहे आणि ते किती काळासाठी दिलेलं आहे त्याची पण संपूर्ण माहिती दिलेली आहे. यामध्ये फ्रॅटिली वाईन्स प्रायव्हेट लिमिटेड, ओकवूड वायनरी अशा प्रकारचे विविध इथे शॉप, विविध कंपनी इथे दिलेले आहेत. यानंतर वरील परिच्छेदामध्ये नमूद केलेले एकूण रुपये जवळपास 14,99,45,215 रुपये एवढ्या रकमेच्या आहाराचे आणि महाराष्ट्र विक्री कर रोखे प्राधिकरणास वितरित करण्याचे अधिकार विकास आयुक्त यांच्याकडे लेखाधिकाऱ्यांनी यांना देण्यात येत आहे. तर या शासन निर्णयानुसार मंजूर केलेल्या रकमेचे उपयोजित प्रमाणपत्र उद्योग संचालनालयाने महाराष्ट्र विक्री कर रोखे प्राधिकरणाकडून प्राप्त करून शासनास त्वरित सादर करायचे असणार आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो, हे महत्त्वाचं अपडेट होतं. ते शेतकरी बांधवांसाठी तसेच जे काय वाईन शॉप होल्डर असतील यांच्यासाठी ही माहिती नक्कीच महत्त्वपूर्ण असणार आहे, कारण की आता त्यांना या योजनेअंतर्गत <clears throat> वाईन शॉपसाठी आता वितरित अनुदान इथे दिलं जात आहे. तर यासाठी जवळपास महाराष्ट्र सरकारने 16% कराच्या रकमेइतके वाईन प्रोत्साहन देण्याचा निर्णय इथे महाराष्ट्र सरकारने इथे घेतलेला आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे संपूर्ण अपडेट होतं. मित्रांनो, तुम्हाला जरी माहिती आवडली असेल तर नक्की आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला अशीच महत्त्वपूर्ण माहिती अपडेट्स मिळत राहील. चला तर पुन्हा भेटूया अशाच एक नवीन व्हिडिओसोबत. जय हिंद, जय महाराष्ट्र.